सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
भागवत धर्मातील शिकवणीप्रमाणे प्रत्येकाने आपली कर्म करीत राहिले पाहिजेत. ज्याला ज्या कार्याची आवड आहे त्याप्रमाणे मन लावून काम करावं, असं वक्तव्य खासदार धैर्यशील पाटील यांनी डोलवी तालुका पेण येथील भागवत सप्ताहाच्या सांगता कार्यक्रमात केलं.
प्रेम, समानता ह्या तर गोष्टी शिकवल्यातच, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी भागवत धर्मानं काय केली, तर देव जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला हिमालयात जाण्याशिवाय गत्यंतर नाही, अशा पद्धतीची समाजाची जी समज होती ती समज या ठिकाणी मोडीत काढली आणि अक्षरशः देव तुमच्या उंबरठ्यापर्यंत आणून ठेवला, अशा पद्धतीचं वाक्य कोणीतरी संतांना या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि म्हणून आईनं भाकरी उलटता उलटता आणि ती आपल्या पोराच्या ताटात टाकता टाकता आणि नातवाच्या ओठी घास भरवता भरवता सुद्धा धर्माची प्राप्ती होऊ शकते, अशा पद्धतीनं धर्माचं सोपं रूप या ठिकाणी भागवत धर्मानं या ठिकाणी सांगितलं. आणि भागवत सप्ताहाच्या समाप्तीनंतर आजच्या या घरगुती कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे आदरणीय मान्य
या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत सन्माननीय आमचे रायगड जिल्ह्याचे रायगड सेवा service to man service to God, जनसेवेची सामाजिक बांधिलकी जपलेलं आहे हे श्री गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर राजशेठ पिचिका राज.
अष्टोत्तर तीर्थ दयाच्या चरणी तो तुझ्या हृदयी आत्माराम. आणि त्याची आत्मीयता आपण जाणली, ही नाळ आहे बरं का. नाथांनी ती नाळ जाणली बरं का. आणि म्हणलं नाही, रामेश्वर मला भेटायला आलाय. गाढवामध्ये त्यांना काय दिसला? देव. विठ्ठला.
आरोग्य दे, ऐश्वर दे आणि उत्तरोत्तर ही भगवंताची सेवा घडो. सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कचित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
पुंडलिक हरी विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.